रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भिवंडीमध्ये 4 वर्ष झाले कार्यक्रम झाला नाही आणि आपले इथे खेळाडू आहेत. सगळ्या ह्याच्यात आपले खेळाडू भिवंडीकर एकदम उत्कृष्ट खेळतात, पण त्यांना कुठलं जागा नाही का काय नाही. म्हणून माझं एक इच्छा झाली तर त्या पद्धतीने एक भिवंडी एक मिनी ऑलिम्पिक या पद्धतीने सुरू करावा. म्हणून मी हा पहिल्यांदा एक मिनी ऑलिम्पिक सुरू करतो. त्या सगळे गेम आपण ठेवलेले आहेत, म्हणजे एक 15 ते 20 गेम असतील. मग त्याच्यात क्रिकेट असेल, खो खो असेल, कबड्डी असतील, इंडोर गेम, स्विमिंग असेल, कराटे असेल, बॉक्सिंग असेल, हे सगळे गेम आपण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे.
कधीपासून?
येणाऱ्या एप्रिलला 10 एप्रिलपासून तर म्हणजे 22 एप्रिलपर्यंत असा एक 12 दिवसाचा आपण पूर्ण भिवंडीमध्ये कार्यक्रम करतो. मग त्याच्यात जे जे ग्राउंड आपल्याला लागेल, मग धोबी तलाव स्टेडियममध्ये करतो. जे जे आपले भिवंडीकर असतील त्यांना याच्यात हिस्सा घ्यायचा असेल, त्यांना पार्ट घ्यायचा तर त्यांनी त्याच्यात फॉर्म भरून त्यांनी यावं. कारण का एक सुरुवात आपण करू एक चांगल्या गोष्टीची, कारण का आज आपल्याकडे सगळे आहेत, सगळ्या पोरांना त्याला जोश पण आला पाहिजे. म्हणून त्या हिशोबाने एक चांगला कार्यक्रम माझ्यामुळे माध्यमातून मी करायचा प्रयत्न करतो. आपल्या सगळ्यांचा पण सहकार्य असावं, कारण का आपण पण सगळ्यांना सांगू, जो जो व्यक्ती चांगला खेळतो कॅरमपासून बुद्धिबळापासून जे जे असेल त्यात आपण सगळ्यांपर्यंत सांगून आता त्याचे फॉर्म बिम सुरू झाल्यात, म्हणून आपण जाऊन आणि त्या खेळाला, कारण का हा खेळ कंटिन्यू चालला पाहिजे, आपल्या पोरांना भिवंडीच्या पोरांना प्रोत्साहन भेटला पाहिजे, यासाठी आपण पण प्रयत्न करावा. मी पण मनापासून सांगतो, सगळ्यांनी ह्याच्यात लक्ष द्या आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम आपण सक्सेस करू, एवढं आपलं पूर्ण भिवंडीकरांना मी सांगतो.
मंत्री कोणी उपस्थित? ऐका ना.